नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजणार की व्हिडिओ स्पेशल का आहे ते. तर सकाळी सगळं काही मस्तपैकी सगळ्या गोष्टी सकाळच्या आटपून आम्ही क्लासमध्ये पोचलेलो. क्लासमध्ये पोचल्यानंतर आज कोमल मॅमचं लेक्चर होतं, कारण की उद्यापासून सुरू होणार होतं साडी ड्रापिंगचं लेक्चर. त्याच्यामुळं मॅडम आज आम्हाला जे काही हेअरस्टाईलच्या गोष्टी आम्हाला मॅमनी शिकवल्या होत्या त्या सगळ्या गोष्टींचा आज मॅडम रिव्हिजन घेणार होत्या. काही गोष्टी राहिलेल्या होत्या त्यासुद्धा आज आम्हाला मॅडम शिकवणार होत्या. तर सगळ्यात पहिले मॅडमनी स्वतःचे केस कर्ल कसे करायचे, त्याच्यानंतर स्ट्रेटनिंग कसं करायचं स्वतःच्या केसांवर, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पहिले मॅडमनी समजून सांगितल्या. त्यानंतर केस सगळे जे काही आम्हाला कर्ल कसे करायचे सांगितले होते स्टार्टिंगला, त्या सगळ्या गोष्टीची रिव्हिजन घेतली आणि त्याच्यानंतर लंच ब्रेक भेटला. झोप येईल त्या धाकाने मी आज मस्तपैकी कचोरी खाल्ली आणि तेही पुण्यात शेगाव कचोरी भेटली, तर टेस्ट पण खूप छान होती. आणि त्याच्यानंतर एक ग्लास उसाचा रस घेतला, कारण की एनर्जी पाहिजे होती त्याच्यासाठी. आणि क्लासमध्ये परत येऊन बसली. क्लासमध्ये आल्यानंतर परत तुम्ही इथे बघू शकता आमचा परत क्लास सुरू झाला. तर यावेळेस मॅमने आम्हाला फुलं जे आपण ब्रायडलच्या हेअरस्टाईल करतो त्यामध्ये कुठले फ्लावर आपण लावले पाहिजे आणि कुठले कुठले फ्लावर असतात आणि सध्या ट्रेंडिंग कोणत्या फ्लावरची आहे, नाव काय आहे त्यांचे, कुठल्या साडीवर कुठल्या कलरचे फ्लावर घातले पाहिजे, लावले पाहिजे, हेअरस्टाईल कशा केल्या पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला परत एकदा मॅडमनी डिटेल्समध्ये सांगितल्या. त्याच्यानंतर जो हे असतो, आपले जे केस राहतात, एक्सटेन्शन राहतात, तर ते जेव्हा खराब होतात तर त्याच्यापासून हे कसं बनवायचं, डोनट कसा बनवायचा, ह्या सगळ्या गोष्टी मॅडमनी सांगितल्या. ब्रश क्लीन कसे करायचे ते सुद्धा आणि त्याचे महत्त्व काय आहे, क्लीन न केल्याने काय प्रॉब्लेम होतात, ह्या सगळ्या गोष्टी आज कोमल मॅडमनी सांगितल्या. आणि त्यानंतर क्लास सुटला आणि आम्ही थेट घरी पोहोचलो, कारण की आज इथे तुम्ही बघू शकता सगळी तयारी. फिश आहेत मस्तपैकी, छोट्या फिश आहेत ज्याला कोळंबी का कोलंबी असं म्हणतात. आणि मग खोबरं कापलेलं दिसत आहे, कारण की आज सोलकढी बनणार आहे. त्याच्यानंतर तांदळाच्या भाकरी आणि भरपूर काही लॉलीपॉपसुद्धा बनणार होते. तर आता इथे तुम्ही म्हणणार की तुम्ही तिघीच दिसत आहेत, तर मी सोडून ह्या दोघी ज्या तुम्हाला दिसत आहेत तर ह्या आहेत कोकणी, मुंबईला राहतात आणि त्यांच्या हातचं आज स्पेशल जेवण बनणार होतं, कारण की आजचं जे जेवण होतं ते जेवणच कोकणचं स्पेशल जेवण होतं, जे त्यांच्या पद्धतीचं असते, त्यांच्या स्टाईलचं असते, ते सगळं जेवण आज बनणार होतं. आम्हालासुद्धा ते खायची खूप जास्त आतुरता होती आणि मॅडमलासुद्धा खाऊ घालायचं अशी सगळ्यांची आतुरता होती की कोमल मॅडम आणि माधुरी खेसे मॅम यांना आम्ही इन्व्हाइट केलं होतं आमच्या पी जीवर. तर त्यांना खाऊ घालायची आमच्या सगळ्यांना उत्सुकता होती, त्याच्यामुळं सगळेजणांनी आपापलं काम वाटून घेतलं होतं आणि सगळेजण आपापलं काम करत होते. तर इथे तुम्ही बघू शकता कोळंबीची भाजी खूप टेस्टी झाली होती आणि खूप टेस्टी लागते. तर जसं मी तुम्हाला म्हटलं सगळेजण आपापलं काम करत होतं, तसं जयश्रीने मस्तपैकी रांगोळी काढली, काही जणांनी कांदे कापले, काही जणांनी खोबरं कापलं, तर काही जणांनी साफसफाई केली, तर काही जणांनी स्वयंपाक केला आणि काही जणांनी टेस्टसुद्धा केली. तर काही जणांकडे बाहेरचे कामं होते, हे आणा ते आणा, मसाले काढून आणा, कारण पी जी आहे, पी जीवर सगळ्या गोष्टी अवेलेबल राहतातच, असे नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही विकत आणून जमवून आणि हे सगळं केलं होतं. फिशसुद्धा मुंबईवरून आल्या होत्या आणि फिश ताज्या ताज्या होत्या आणि सगळं काही आटपतच आलं होतं. तेवढ्यात मॅडम आल्या आणि तुम्ही बघू शकता आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच खुशी होती आणि हा जो दिवस आहे आमच्यासाठी खूप स्पेशल होता. आम्ही कोणीच कधीच विचार केला नव्हता की कधीतरी बसून कोमल मॅमसोबत आणि माधुरी मॅमसोबत जेवणसुद्धा आम्हाला करायला भेटेल, बट आज हा दिवस आमच्या नशिबात आला. त्याच्यामुळं आम्ही सगळेजण आमच्या स्वतःलाही खूप स्पेशल समजत होतो आणि आजचा हा दिवसही खूप आमच्यासाठी स्पेशल होता. सगळ्यांच्या आठवणीत राहणार, सगळ्यांच्या स्मरणात राहणार. आणि कोमल मॅडम आणि माधुरी मॅडम खरोखर खूप चांगल्या आहेत, खूप खूप चांगल्या. असा गुरु खरंच कधीच कोणाला भेटणार नाही. तर असा होता हा आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.